नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत एका पिकनिकसाठी आणि आपण जाणार आहोत मोरे नर्सरी इथल्या निसर्ग कृषी पर्यटन केंद्राला पिकनिकसाठी जाणार आहोत आणि हे vangani इथे येतं. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. आता आपण vangani स्टेशनवरून रिक्षाने मोरे नर्सरीला जात आहोत आणि हे अंतर अडीच ते तीन किलोमीटरच आहे, त्यामुळे एक पाच ते दहा मिनिटात आपण पोहोचू. आणि हे बघा, आपण इथे पोहोचलो सुद्धा आहोत. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आता इकडे आपण एंट्री करूया. आणि आता आपण अगोदर सामान इथे ठेवून घेऊया. आम्हाला इथे चेंजिंग वगैरेसाठी रूम दिलेली आहे, तर रूम तुम्ही बघू शकता खूप स्पेशियस आहे. आणि जर तुम्हाला ओव्हरनाईटसुद्धा थांबायचं असेल तरीसुद्धा हे खूप छान असा एक स्पॉट आहे. आणि आम्ही तर फक्त वन डेसाठी आलेलो आहोत. आणि रूम बघू शकता तुम्ही, एक सात ते आठ माणसांसाठी रूम इनफ आहे आणि स्वच्छ टॉयलेट वगैरे सगळं सुविधा इथे आहे. आता आपण या रूममध्ये कपडे वगैरे चेंज करून खाली फिरायला जाणार आहोत आणि खूप हवेशीर आम्हाला रूम मिळालेली आहे. आणि आता आपण इथे नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. आता ही बघा, अशी काहीशी जागा आहे. तर इकडे पन्नास माणसं आरामात इकडे बसून नाश्ता जेवण वगैरे करू शकतात. आणि आता आपण इथे नाश्त्यामध्ये बघूया इथे काय काय आहे ते. तर हे बघा, इथे आपल्याला मिसळपाव आहे ब्रेकफास्टला. तर मिसळचं सगळं साहित्य इथे आहे आणि सगळं रेडी आहे. तर आपण थोड्याच वेळात आता आपण नाश्ता करून घेऊया. आणि पोहेसुद्धा आहेत इथे आणि चहा तर आहेच इथे. तर चहा नाश्ता आपण करून घेऊया आणि मग पुढे फिरूया. आमच्या ग्रुपमधली बहुतेक मंडळी आता आलेली आहेत आणि आमचा नाश्तासुद्धा चालूच आहे. आणि नाश्ता करून आता आपण स्विमिंग पूलला जाणार आहोत आणि नदीवर सुद्धा जाणार आहोत. तर इथे पण बघू शकता, आता आपण नाश्ता करून बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर असं काहीसं गार्डन आहे, एकदम शांत आणि सुंदर असं गार्डन आहे. आणि लहान मुलांसाठी सुद्धा खेळण्यासाठी इथे भरपूर गोष्टी आहेत. तर त्याचा पण आनंद आपण आता घेऊया.
मित्रांनो, इथे मोरे नर्सरीमध्ये जर तुमचा वाढदिवस किंवा वेडिंग ॲनिव्हर्सरी असे काहीसे जर पार्टी तुम्हाला करायची असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत तर इथे तुम्ही छानपणे करू शकता, कारण शांत असं वातावरण आहे आणि इकडे स्टेज वगैरे पण आहे आणि लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी गोष्टी आहेत, स्विमिंग पूल आहे, तसंच बाहेरच्या बाजूला नदीसुद्धा आहे. तर तुम्हाला मस्त मजा करता येईल आणि इथे आम्ही सगळे मजा करत आहोत. इथे बघू शकता, इथे बघू शकता इथे एक किड्स स्विमिंग पूल आहे आणि तिथे मोठा सुद्धा स्विमिंग पूल आहे. तर इकडे पण तुम्हाला मस्त क्वालिटी टाइम स्पेंड कर करता येतो. हा बघा, हा किड्स स्विमिंग पूल आहे आणि हा इकडे एक मोठा स्विमिंग पूल सर्वांसाठीच आहे. आणि असा मस्त एक रस्ता सुंदर बनवलेला आहे. तर इथून आपण नदीवर सुद्धा जाऊ शकतो आणि या बाजूला पण एक लेक टाईप बनवलेला आहे. तर इथे पण तुम्ही जाऊन मस्त मजा करू शकता. आणि आपण फक्त वन डे इकडे आल्यामुळे आपल्याला थोडा टाईमचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मजा पण करूया आता आपण इकडे. आणि हे बघा, आम्ही आता चालत चालत या उल्हास नदीच्या किनाऱ्यावर आलेलो आहोत. तर आता आपण नदीमध्ये सुद्धा थोडी मजा मस्ती करूया. मित्रांनो, उल्हास नदी ही या मोरे नर्सरीच्या रिसॉर्ट जे आहे त्याच्या बॅक साईडलाच आहे, त्यामुळे इथे तुम्हाला लगेचच पोचता येतं आणि इकडे येऊन सुद्धा तुम्ही मश मजा करू शकता. आणि पाण्याला जरा फोर्स जास्त आहे, त्यामुळे जरा पुरेशी काळजी घेऊनच आपण इथे मजा मस्ती करायला पाहिजे. आणि तुम्हाला जर इकडे मोरे नर्सरीमध्ये यायचं असेल तर यांच्या ज्या कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि रेट्स वगैरे सगळे बघू शकता. आणि इकडे खूप मस्त येऊन तुम्हाला एन्जॉय करता येतं. वन डे किंवा एक वन नाईट पिकनिक जरी करायची असेल तरी तुम्ही करू शकता. आणि vangani स्टेशनपासून पण खूपच जवळ आहे, तर इथे नक्की या तुम्ही पण. तर आता आपण थोडी मजा मस्ती करूया इकडे.
पाण्यामध्ये मस्त धमाल करून आता सर्वांनाच भूक लागलेली आहे आणि सगळे आम्ही आता जेवणासाठी इथे आलेलो आहोत. आणि जेवणामध्ये तुम्ही बघू शकता इथे सलाड आहे, पापड आहेत, तसंच चपाती आहे, राईस आहे, डाळसुद्धा आहे आणि नॉनव्हेजसाठी इथे चिकन ठेवलेलं आहे. आणि जेवण खरंच खूप छान आहे. आणि तसंच इथे दोन भाज्यासुद्धा आहेत व्हेजवाल्यांसाठी. आणि आता आपलं मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. मित्रांनो, पोटभर जेवण करून आता आम्ही दोन तीन तास स्विमिंग पूलमध्ये खूप मजा केली सर्वांनीच. आणि ॲक्च्युली आम्ही इथे आमच्या ताईच्या आणि भाऊजींच्या मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठी सगळे जमलेलो, तर त्याचीच पार्टी होती इकडे. तर सगळं आमचं आता केक कटिंग वगैरे सगळं तयारी असं चालू आहे. तर तुम्हाला पण जर इकडे अशा तुमच्या स्पेशल अकेजन जर तुम्हाला एन्जॉय करायचे असतील तर तुम्ही पण इकडे येऊ शकता आणि मजा मस्ती करू शकता. खूप छान रिसॉर्ट आहे हे आणि झाडं वगैरे पण भरपूर आहे तिथे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.